मला माफ कर, तुझ्या लग्नाला येता आलं नाही, पण खरंच तुझ्या लग्नाला यायचं होतं. काळजाच्या आकाराचं ग्रीटिंग आश्रूत भिजून तुझ्या हिरव्या ओटीत द्यायचं होतं. मला माफ कर, तुझ्या लग्नाला येता आलं नाही, पण खरंच तुझ्या लग्नाला यायचं होतं. काळजाच्या आकाराचं ग्रीटिंग आश्रूत भिजून तुझ्या हिरव्या ओटीत द्यायचं होतं. तुझं लग्न ठरलं त्या दिवशी पाय नकळत गेले बारच्या गेटवर. तुझं लग्न ठरलं त्या दिवशी पाय नकळत गेले बारच्या गेटवर. थबकलो, थोडासा विचार केला आणि भूतकाळाला केलं बोलकं. म्हटलं दारू पिऊन सांग ना आजपर्यंत कुणाचं दुःख झालंय हलकं. म्हटलं दारू पिऊन सांग ना आजपर्यंत कुणाचं दुःख झालंय हलकं. ॲक्सिडेंटमध्ये सापडलेल्या माणसासारखा मीही रक्तळलोय आतून बाहेरून. ॲक्सिडेंटमध्ये सापडलेल्या माणसासारखा मीही रक्तळलोय आतून बाहेरून, तरी अजून खचलो नाही. काचेच्याच मनाचा बनलोय पोरी, तरी अजून टिचलो नाही. काचेच्याच मनाचा बनलोय पोरी, तरी अजून टिचलो नाही. एखादं स्वप्न तुटलं असल, माझं काळीज फुटलं असल, एक पोरगीच गेली आयुष्यातून, तिनं लुटून लुटून कित्येक लुटलं असल. एखादं स्वप्न तुटलं असेल, माझं काळीज फुटलं असेल, एक पोरगीच गेली आयुष्यातून, तिनं लुटून लुटून कित्येक लुटलं असेल, असं मीच समजून सांगतो स्वतःला. तरी कधी कधी वाटतं की सिलिंग फॅनच्या गळ्यात गळा घालून आपण लटकून जावं छताला, आपण लटकून जावं छताला, आपण लटकून जावं छताला.